पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं श्रीनिवास भाऊ संगा यांचा सन्मान. सोलापूर येथील पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं राजमल बोमड्याल मंगल कार्यालयात अखिल भारत पद्मशाली युवजन संघमच्या अध्यक्षपदी श्रीनिवास भाऊ संगा यांची निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभ अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. सदर कार्यक्रम महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे यांच्या अध्यक्षतेखाली पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त व्यंकटेश आकेन, सेवानिवृत्त संघाचे उपाध्यक्ष अनिल कन्ना, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, प्रेसिडेंट नागेश बोमड्याल, सचिव विजय निली आदींच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. प्रथम प्रेसिडेंट नागेश बोमड्याल यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. त्यानंतर आदरणीय श्री श्रीनिवास भाऊ संगा यांचं पुष्पहार, मोमेंटम आणि बुके देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त संघाचे उपाध्यक्ष अनिल कन्ना यांनी मार्गदर्शनपर भाषणात श्रीनिवास भाऊ संगा यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या, तर सकारात्मक दाखल श्रीनिवास भाऊ संगा यांनी युवक संघटनेचे आभार मानले. तसेच अखिल भारतीय पद्मशाली संघमचे अधिवेशन नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद इथं असून युवकांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन केले. माधवी अंदे यांनी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात यशवंत इंदापुरे यांनी हैदराबाद येथील अधिवेशनात उपस्थित राहून युवकांनी एकीचं बळ दाखवावं असं आवाहन केलंय. श्रीनिवास भाऊ यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
सामुदायिक विवाह आयोजन केलेले आहे प्रथम, त्यावेळी युवक संघटनेच्या मार्गदर्शनाखालीच, उदाहरणार्थ कोपऱ्या समजा आपले आमदार सुभाष देशमुख आणि गवळी समाज, जेवढ्या संघटना म्हणजे सामुदायिक विवाह केलेत ना, त्या सर्वांना मार्गदर्शन पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने केले जाते.
सुभाष देशमुख.
त्याबद्दल आपण या संस्था सत्कार समारंभात उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करून.
युवजन अध्यक्षपद निवड झाल्याबद्दल तुम्ही मला इथं सत्कारला बोलवल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. आज व्यासपीठावर उपस्थित आपले समाज हे खूप मोठी गोष्ट आहे, पण समाजासाठी, समाजात जागरूकता येण्यासाठी समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा तो जिम्मेदारी असतो. ज्यावेळेस आपण कुठल्याही क्षेत्रात असू द्या, आज जस्ट आत्ताच नागेशजी म्हणले की आपल्या समाजावर ओबीसीसाठी एस बी सीचा जो दोन टक्के आहे त्याच्यासाठी कोर्टात दावा चालू आहे. हा मागील दीड ते दोन वर्षापासून दावा चालू आहे. पण एखादी व्यक्ती समाजाचा मुद्दा घेऊन उभारलं तर त्याच्यासाठी समाजातला प्रत्येक मनुष्य जोपर्यंत त्याच्यासोबत उभारत नाही तो प्रश्न सुटत नाही.
कारण तो प्रश्न समाजातल्या प्रत्येकाचा असतो. एखाद्याची परिस्थिती चांगली असते त्याला ती गरज नसती, पण ज्याची परिस्थिती खरंच वाईट आहे त्याच्यासाठी समाजातल्या अशा अनेक लोक संघर्ष करून समाजाच्या भवितव्यासाठी लढा देतात. अशा प्रत्येक लोकांसोबत आपण उभारलं पाहिजे. आपण इथं जमलेले प्रत्येक जण आहात, तुम्ही सगळ्यांनी आपल्या आजूबाजूच्या घरातल्या पाच पंचवीस लोकांना, आपण जिथं काम करतो तिथं आपल्या समाजातले लोक असतील, आपल्यातला एकमेकांचं द्वेष बाजूला ठेवून राजकारणापुरती मी ह्या गटाचा आहे, मी त्या गटाचा आहे, मी सोम्याचा आहे, मी गोम्याचा आहे, मी दाम्याचा आहे, हे डोक्यात न ठेवता समाज म्हणून ज्यावेळेस तुम्ही निस्वार्थ भावनेने एकत्र येता त्यावेळेस समाजाची प्रगती रोखण्याची हिंमत, ताकद कुणाच्याच कोणाकडेच नाही. ही भावना प्रत्येक मनुष्याच्या मनात असलं पाहिजे. आणि इथं जमलेले प्रत्येकांना सांगतो, तुम्ही कितीही मोठं व्हा आणि जगातल्या कुठल्याही कोपऱ्याला जावा, तुम्ही त्या स्टेजला पोचल्यावर तुम्हाला विचारलं जाईल तुझं जात कुठली आहे, त्यावेळेस आपल्याला आपली जात सांगावं लागणार. त्यामुळं आपल्या जीवनात सगळ्यात महत्त्वाचं कुठलं असेल तर तो आपली जात आहे, कारण आपली आयडेंटिटी आहे. आपण हिंदू पद्मशाली, प्रत्येक जातीचं नाव घ्यायच्या आधी हिंदू हा उल्लेख येतोच. आपण सनातनी धर्माचे आहोत. सनातन धर्म काय सांगतो? आपले साधू संत लोक ज्यावेळेस आपल्या धर्माचा धर्माचा प्रचार करत होते, धर्माचा प्रचार करत असताना धर्मातल्या चांगले वाईट गोष्टी काय आहेत, बाबा समाजात प्रबोधन कसं वाढलं पाहिजे, देवपूजा केल्यावर कशी प्रबोधन केली पाहिजे, एखादा संकट आल्यावर आपण कसं एकत्र झालं पाहिजे, अशा अनेक तपस्या करून येणाऱ्या पिढीसाठी त्यांनी काहीतरी देऊन गेलंय. तसंच समाजात जन्मलेल्या प्रत्येक मनुष्याचं काहीतरी समाजाला देणं लागतं. आज इथं चार ते पाच लाख लोकसंख्या आपली पद्मशाली समाजाचं आहे, चार ते पाच लाख लोकसंख्या. आज युवक संघटना म्हणजे सोलापुरातले प्रत्येक युवक रोडावर आला पाहिजे. कुठलाही राजकीय पक्ष असो किंवा कुठलाही फॅक्टरी असो किंवा कुठलाही इंडस्ट्रीज असो किंवा कुठलाही समाज असो, प्रत्येक समाजात महत्वाचा कोण व्यक्ती असेल तर तो युवक आहे. समाजाची दिशा ठरवणारा तो युवक आहे. बॉदरवाडीवाले लोक युवकांना मार्गदर्शन करतात. जर युवकच पुढे येत नसतील तर समाज पुढे जात नाही. आणि समाज कोणाच्या बापाचं नाही, समाज प्रत्येकाचा आहे. तो कुठला नेता असो, कुठला व्यापारी असो, कुठला तळागाळातला व्यक्ती असो, जोपर्यंत तुम्ही समाज तुमचा समजत नाही तोपर्यंत समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला माझा समाज ही जाणीवच होत.